पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री म्हणजे सुरुवातीला जी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली ते ते दिवस मला आठवत आहेत आणि त्या प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हिताकरता केला आणि म्हणून मी मोदी साहेबांना अमित शहा साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी पाठबळ दिलं आणि योजनांना देखील मदत केली निधी दिला अनेक वेळा ते आले आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचाराचे सरकार जेव्हा असतात समविचारी सरकार असतात त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत हे ऐतिहासिक निर्णय आहेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात पत्रकारांचे पण विषय असतील तेही आम्ही सोडवले सगळ्यांचे सोडवले विषय कोणाचे ठेवले नाही आणि जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सिंचनाचे प्रश्न जे सिंचनाचे मान्यता ज्या चार मान्यता मिळायच्या आहेत दादा मंत्री आहेत हे आणि आम आमच्या काळात एकशे चोवीस सिंचन प्रकल्पांनी मान्यता दिली आहे सुप्रमा त्यामुळे हे जे काय आहे आज मी पाहतो आहे की प्रचंड असं या राज्याच्या प्रगतीचा वेग आणि लोक म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले राज्य एक नंबरला नेण्याचं आम्ही काम केलं कारण मला आठवतं आहे की जेव्हा अगोदरचं आमचं महायुतीचं सरकार होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेलं आम्ही आल्या आल्या सहा महिन्यामध्ये में पुन्हा पहिल्या नंबरला आणलं त्याचं आम्हाला समाधान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत जी मतांचा वर्षाव झाला तो वर्षाव हा केवळ आणि केवळ जे आम्ही काम केलं जे आम्ही निर्णय घेतले आणि जी आम्ही सकारात्मकता दाखवली यामुळे झालेलं आहे सगळं आणि म्हणून लाडकी बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली सक्का लाडका भाऊ आता बाकी ज्यांनी विरोध केला ते दु सावत्र भाऊ झाले पण मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते ही जी नवीन ओळख निर्माण झाली कोट्यावधी लाडक्या बहिणींची आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन की मी समाधानी आहे आणि या अडीच वर्षाच्या काळा कारकिर्दीमध्ये झालेल्या कामांवर आणि मग आता तुम्ही काय सांगत होते कुठे गेले कुठे बसले हे प्रश्न तुम्ही नंतर विचारा तुम्ही आज कुठे बसले कुठे थांबले कुठे म्हणजे काय नाराज झाले आम्ही असे नाराज होऊन रडणारे नाही रे आम्ही लढणारे लोक आहोत लढून काम करणारे लोक आहोत समजलं की नाही त्यामुळे मी स्वतः तुम्हाला सांगतो हे जे काय एवढी मोठी एवढी विक्ट्री झाली एवढा मोठा विजय मिळाला हा विजय जो आहे आतापर्यंतच्या विजयामध्ये ऐतिहासिक गण गन, त्याची गणना होती आहे आणि याच्यामध्ये ऐतिहासिक गणना होण्याचं कारण एवढं की जीव तोडून मेहनत केली जीव तोडून निर्णय घेतले आणि जीव तोडून लोकांमध्ये आम्ही गेलो घरी बसलो नाही लोकांमध्ये जाणारं हे सरकार आहे मी असेन दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आम्ही जे काय केलं काम ते काम केलं मनापासून केलं आणि मी सांगतो तुम्हाला माझ्या रक्ता शरीरात रक्ताचा शेवटचा थेम असेपणे मी जे काम करेन ते या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच करेन आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय सुख मिळालं काय आम्ही देऊ शकलो आनंद हा आमचा उद्देश होता आणि आज मला आनंद आहे लाडक्या बहिणी लाडके भाऊ लागले अप्रेंटिसशिप मध्ये सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये त्यांना महिन्याला मिळायला लागले वयोश्री योजनेतून मिळायला लागले सगळ्या योजना आहेत आज लाडक्या बहिणी सांगतात आम्हाला औषधाचे पैसे आम्हाला मुलांच्या फीचे पैसे काही लोकांनी तर छोटा मोठा व्यवसाय केला चालू आणि हे पैसे पूर्ण पुरन, पुन्हा मार्केटमध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी येत आहेत आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये मी सांगतो की जे प्रेम मिळालं जनतेचं आणि एक आपल्यातला त्यांना वाटतं आपल्यातला मुख्यमंत्री आहे हा आपल्या घरातलं परिवारातला मुख्यमंत्री आहे तर मी कधीही त्यांना अंतर दिलं नाही कधीही त्यांना माझं निवासस्थान असू द्या ऑफिस असू द्या मंत्रालय असू द्या कुठंही मला भेटल्यानंतर मी त्यांना अटेंड केलं प्रत्येकाला भेटलो मी प्रत्येकाशी बोललो हा जनतेतला मुख्यमंत्री म्हणून एक जी काही ओळख निर्माण झाली ही त्याला फार नशीब लागतं आणि म्हणून आज लोकप्रियतेमध्ये पण तुम्हीच सगळ्यांनी अंदाज काढले सगळे लोकप्रिय मुख्यमंत्री का काय ते सगळं ते सगळं ते काय मी काय लोकप्रियता मिळवण्यासाठी काही का काम केलेलं नाही का माझं मोजमाप व्हावं म्हणून मी काय का काम केलेलं नाही मी काम केलं त्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सरकार म्हणून आम्ही काय देऊ शकतो ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि मी पुन्हा एकदा सांगतो की अडीच वर्षाच्या काळात केंद्र सरकार पूर्ण भक्कमपणे जसं चट्टानकी तर उभं राहिलं हे एक पुन्हा एकदा मी सांगतो कारण शेवटी तुम्हाला राज्याला पुढं न्यायचं असेल तर केंद्राकडे मागावं लागतं जावं लागतं आपल्याला त्यांना आपले प्रस्ताव मांडावे लागतात आणि म्हणून जवळपास दोन अडीच वर्षामध्ये लाखो कोटी रुपयाची निधी आम्ही केंद्राकडून मिळवला आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद पण दे आणि आपल्याला हे सांगेन की जे काही आता सगळं या राज्यामध्ये असं वाटतं आहे की काय एवढी सगळी मेजॉरिटी आली एवढं सगळं आलं आणि मग हे कुठे थांबलं आहे कुठं घोडं अडलं आहे कुठे घोडा आडलं भेटलं नाही मी तुम्हाला सांगतो मी अगदी मोकळेपणाचा माणूस आहे मोकळ्या मनाचा माणूस आहे मी कुठेही कुठलंही धरून ठेवणं ताणून धरणं असल्यातला माणूस नाही आहे मी सांगितलं माझ्या सगळ्या पदांपेक्षा सक्का लाडका भाऊ हे पद आहे नवीन ओळख जी आहे ती एक नशिबाने मिळते मोठी आहे आणि म्हणून मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे हे कधी मनात आणू नका तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे तुम्ही आम्हाला अडीच वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी सगळं सक करण्यासाठी त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा एन डी ए आमचे एन डी ए देशामध्ये एन डी ए आणि महाराष्ट्रात महायुती त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का एकनाथ शिंदे काय अडसर आहे का, का बिलकुल नाही त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला अमित शहा साहेबांनाही फोन केला माझ्या भावना त्यांना मी सांगितलं की आम कुठ सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल आणि त्यामुळे मी आज आपल्याला सांगू इच्छितो की कुठे गेलं ते आज आपल्याला मी सांगू इच्छितो एवढं काम आपण केलेलं आहे एवढं आपण काम केलं आहे त्यामुळे काम तर तुमच्या समोर आहे आणि काम करत राहणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे काम आपल्याला करायचं आहे पुन्हा महायुती म्हणून या ही महायुती मजबूत आहे महायुती जेवढ्या मजबूतीने जिंकली आहे आता आमची जबाबदारी वाढली आहे की महायुती म्हणून आपल्याला आता ज्या लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे मॅन्डेट दिलं आहे त्या मॅन्डेटचा आदर ठेवून आपल्याला आज जे आम्ही अडीच वर्षात काम केलं त्यापेक्षा अतिशय गतिमानतेने आणखी आम्हाला निर्णय घ्यायचे आहेत म्हणून मी आपल्याला ले एवढं सांगतो की जीवन में असली उडान अभि बाकी आहे अभि तो नापी आहे सिर्फ भर जमीन अभि तो सारा आसमान बाकी आहे त्यामुळे त्यामुळे तुम्हाला मी सांगतो खूप काम आहे खूप काम करायचं आहे आपल्याला या राज्याला विकासाकडे न्यायचं आहे राज्याला आपण देशामध्ये नंबर एकचं बनवलं आहे आणखी आपण त्याच्यामध्ये जसं देश आपल्या देशाचं नाव आदरणीय मोदी साहेबांनी जगभरात रोशन केलं आहे आज भारत देश आज आत्मनिर्भर आत्मसन्मान सगळ्या गोष्टी काय त्याला म्हणतो आपण हां आणि ज्या ज्या पद्धतीने आपले रिलेशन इतर देशांच्या बरोबर डेव्हलप झालेले आहेत ते पाहता याचा फायदा महाराष्ट्राला नक्की होईल महाराष्ट्राला त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि म्हणून कुठलीही कोंडी आणि कुठलंही काही राहू नये म्हणून मी आज तुम्हाला बोलवलं आहे आणि भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे भारतीय जनता पक्षाचा म्हणजे आज त्यांची आमची बैठक होईल आणि त्यांच्या बैठकीमध्ये जे काही ठरेल ते मी कालच त्यांना सांगितलेलं आहे की जो निर्णय आपण घ्याल तो एकनाथ शिंदेला मान्य आहे शिवसेनेला मान्य आहे आणि त्यामुळे कुठलंही काही कोंडी कुठलंही काही अडसर कुठलंही काही नाराजी कुठलं काही हे सगळं काय नाही आहे स्पीड ब्रेकर नाही आहे अगोदर महाविकास आघाडी स्पीड ब्रेकर होत नाही हे स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले त्यामुळे इथं कुठलाही स्पीड ब्रेकर नाही आहे आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे वरिष्ठ नेते मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील त्याला पूर्णपणे समर्थन पाठिंबा आमच्या शिवसेनेचा आहे अगला कदम आपका क्या है पहले मैं सभी पत्रकारों का स्वागत करता हूँ आज हमारे राज्य में जो महायुति को जीत हासिल हुई है इसलिए पहले तो मैं सभी मतदाताओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे लाडली बहना लाडले भाई लाडले किसान लाडले सब जो भी हैं सभी लोगों ने हमें पूरा सपोर्ट किया है और ये लैंडस्लाइड विक्ट्री है ये अभूतपूर्व ऐसी विक्ट्री है पिछले कई सालों में हम देखेंगे तो कभी भी ऐसी जीत दिखाई नहीं पड़ी है और ना मिली है और इसलिए मैं महायुति के हमारे सभी लोगों को धन्यवाद तो दूंगा ही और मतदाताओं को धन्यवाद देता हूं इसमें आ, हमारे जो ढाई साल में हमें काम करने का मौका मिला मुख्यमंत्री के हैसियत से जो सपना बाला साहब ठाकरे जी का था आम शिव को मुख्यमंत्री बनाना वो मुख्यमंत्री बनाने का सपना मोदी जी और अमित भाई ने पूरा किया और निश्चित रूप से पूरे पहाड़ की तरह वो मेरे पीछे खड़े रहे इसका मुझे गर्व है अभिमान है और उन्होंने जो सपोर्ट किया पिछले ढाई साल में सरकार को आगे बढ़ाने में फंड्स के प्रोविजन में सब जो हर क्षेत्र के विकास के लिए उन्होंने पूरी तरह योगदान दिया है इसलिए मैं उन दोनों का बहुत बहुत काफ़ी आभारी हूँ और हमारे जो हमारी सरकार हमारे बाला साहब ठाकरे जी के विचारों पे चलती है के साहब हमारे गुरु है और निश्चित रूप से ऐसी सरकार जो है आम जनता की सरकार है सर्व सामान्य मानुष की सरकार है एक कॉमन मैन की सरकार है मैं मुख्यमंत्री खुद को नहीं समझता था मैं सी एम कॉमन मैन एक कॉमन मैन काम करता है कॉमन मैन के लिए तो इसलिए मैं खुद को एक कार्यकर्ता के रूप में काम किया ढाई साल में और ढाई साल में इतना काम किया है इतना काम किया है कि जो महाविकास आगाड़ी ने बंद पाड़े जो प्रकल्प थे जो रुका है जो बंद